किरण भाऊ काही दमत नाही आहेत, जिंकलात. <laughs> एवढे नारळ जिंकलेले आहेत आणि आता हे घरी घेऊन चालले.
पर्यंत आले का विकतात ते?
अच्छा, आणि मग कोणी घेतले?
50 रुपयाचे, मी 30 रुपये.
तुझा मी नाही पॅक केला.
हे आतलं ओरिजिनल आहे.
हा ओरिजिनल पॅकिंग वाला आहे, तुला डुप्लिकेट दिला. मम्मी, हा फोड. स्वागत आहे तुमचा मराठी YouTube channel Suvarna Bhoir Agri recipe and ब्लॉगमध्ये. तर आज आपण बघणार आहोत आपला आगरी लोकांचा म्हणजे आगरी कोळ्या लोकांचा मोठा सण म्हणजे नारळी पौर्णिमा. त्याच्यामध्ये नारळफोडी हा जो खेळ असतो तो खेळला जातो. त्याची आज आपण स्पर्धा बघणार आहोत. नारळी आगरीपाड्यामध्ये हा सण एकदम आवडीने म्हणजे नारळफोडी हा खेळला जातो. नारळफोडी ही सकाळपासून खेळली जाते, ते तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये मी दाखवणार आहे. त्याच्यानंतर आमच्या घरचा रक्षाबंधन म्हणजे आमच्या भावंडांचं रक्षाबंधन ह्या ब्लॉगमध्ये आहे. तर कंटिन्यू बघत राहता, तुम्हाला पण समजेल आमची नारळफोडी सण हा कसा साजरा केला जातो. आज आपल्या गावात नारळी आगरीपाड्यात पवनपुत्र हनुमान मंदिर इथे नारळी आगरीपाड्यामध्ये नारळफोडीची स्पर्धा आहे. तर आज आपण ती नारळफोडीची स्पर्धा बघणार आहोत. तर चला आपण कंटिन्यू राहूया आणि यांच्या आनंदात सहभागी होऊया. जे आहेत ते नारळफोडी खेळत आहेत आणि हे नारळफोडीचा हा सण हा आमच्याकडे दरवर्षाप्रमाणे खेळला जातो. आणि सकाळीपासून सर्वजण खाली उतरतात 10च्या 10 11च्या दरम्यान आणि ही नारळफोडीची स्पर्धा होते. आणि तुम्ही असं नाही की ही नारळी आगरीपाड्यातलेच रहिवासी आहेत, काही जण बाहेर पण गेलेले आहेत, ते बी तिकडे आलेले आहेत. कारण हा उत्सव आमच्याकडे आनंदाने साजरा केला जातो. आणि आज सकाळपासून ते दुपारी 1 वाजेपर्यंत हा नारळफोडीचा चालूच असतो खेळ. तर सगळ्यांचे नारळ इथे जे फोडलेले आहेत ते जमा झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि ते जे जिंकलेले आहेत ते नारळ आता हे घरी घेऊन जाणार आणि जे जे हरले ते हे जिंकलेल्यांचे नारळ आहे ते ते आपल्या घरी घेऊन जाणार. पण आता इथे जे सगळेजण आहेत ते खेळत आहेत आणि इकडनं हे ते आहेत नारळ आहेत ते विकत घेतले जात आहेत. आणि ताई तिथे लिहून घेते कोणी किती नारळ घेतले ते आणि हे नारळ विकत घेऊन ती लोक ती स्पर्धा खेळत आहेत आनंदाने. इथे आहेत आमचे किरण भाऊ, ते कांदोलीवरून आलेत नारळ फोडी स्पर्धा खेळायला. तुम्ही बघू शकता खूप आनंद करतायत सगळेजण एकत्र येऊन.
आणि इथे आमचे जावई आहेत, माझ्या बहिणीचा नवरा आहे, तो पण इथे खेळतोय नारळफोडी. आणि हे नारळ फोडताना ना हात पण दुखतात समोर सगळ्यांचे, कारण तरी पण आनंदाने सर्वजण हा सण साजरा केला जातो. हा पूर्वीपासूनचा सण आहे आमचा, तो खूप आनंदाने साजरा केला जातो. मामा इथे बघ ना, आता हे प्रभाकर काका आहेत ते पण फोडतायत. किरण भाऊ काही दमत नाही आहेत, आज जिंकूनच जाणार सगळे. जिंकलात भाऊ आमचे एवढे नारळ जिंकून चाललेत.
मग हा सण आगरी कोळ्यांचा आमचा पारंपरिक सण आहे. युगेनुयुगे चालत आलेला सण आणि ही नारळ फोडीची एक प्रथा आहे आमची. हातावर नारळ घेऊन दुसऱ्याने नारळ फोडायचा, फुटलेला नारळ जिंकलेला जातो, परत आणखीन नारळ घेतात, आणखीन फोडतात. दिवसभर हा सण साजरा होतो. संध्याकाळी ते आम्हाला पाण्यात नारळ पण सोडायला जातो आम्ही संध्याकाळी. हे पारंपरिक सण आहे आगरी कोळ्यांचा आमचा. वर्षानुवर्ष वाडवडिलांपासून चालत आलेला सण आहे. आम्ही धार्मिकरित्या हा सण चालू आणि ही स्पर्धा आता नवीन नारळ फोडीची चालू केली आहे, म्हणजे मुलांना प्रोत्साहन मिळावे, युवा पिढीला प्रोत्साहन मिळावे, आपला सण काय आहे ते माहिती पडावं म्हणून हा एक स्पर्धा आपले जे सर्व कार्यकर्ते आहेत चांगले ते अरेंज करतात आणि आम्ही हौशीने हा खेळ खेळतो.
आता ही नवीन स्पर्धा चालू केलेली आहे.
राख्या बांधून झाल्यानंतर नारळ फोडीचा सण हौशीने खेळतो. युगेनुयुगे आमचा हा सण चालू आहे.
Thank you. त्याच वेळात आता ही नारळ फोडीची स्पर्धा होणार आहे, तर आपण नारळ फोडीची स्पर्धा पण बघून घेऊया. आणि अशा पद्धतीने पण नारळ फोडले जातात. आता स्पर्धेमध्ये काय करतात ते आपण बघणार आहोत आणि कसं सगळ्यांना म्हणजे काय आहे ते नक्की कशी स्पर्धा खेळली जाते ते पण आज आता आपण बघणार आहोत. एवढे नारळ जिंकलेले आहेत आणि आता हे घरी घेऊन चाललेत, लिहून घेतात स्पर्धेसाठी मुलांची सर्वांची. दादा किती नारळ दिले सगळ्यांना? किती? 10-10 नारळ सगळ्यांना दिलेले आहेत. आता ते नारळ फोडीची स्पर्धा चालू होणार आहे. इकडे व्यायाम करतायत खेळायच्या आधी. थोडा मध्ये मध्ये डिस्टर्बन्स होत आहे, सगळे एकच जात आहे, समजून घ्या जरासा. आता आपला हा गेम चालू होणार आहे. हे सगळे कॉम्पिटिशनला उभे राहिले स्पर्धेसाठी. सगळे आगरीपाड्यातले रहिवासी आहेत हे सगळे. पहिले स्पर्धा काय
दुसरी जोडी राजेश मोरे, नंदू ठाकूर.
यांना नारळ भेटला, ते बाद झाले.
अरुण म्हात्रे,
<laughs> बाबू पण आलाय नारळफोडी बघायला ना बाबू, कसं वाटतंय नारळफोडीचं, कसं वाटतंय? ते पण आलेत. ते आमदार आशिष शेलारजी आलेले आहेत.
आमचा काका.
हा खेळा खेळा.
कार्यसम्राट आमदार ॲडव्होकेट आशिष शेलार साहेब यांचं स्वागत होणार आहे. मंडळाचे उपाध्यक्ष अजिंक्य ठाकूर साहेबांचं स्वागत करतील. साहेबांचं स्वागत.
भाऊ ते परत परत. भाऊ हे बघ, सगळे नारळ फोडतात बघ, रांगेत बघ. स्पर्धक आहेत. दुसऱ्या राऊंडचे सगळे स्पर्धक आहेत, सगळे खेळत आहेत.
त्यामध्ये तिसरा नंबर पांडुरंग झाली. त्यामध्ये तिसरा नंबर पांडुरंग काटते.
काला? कोणी कोणी कोणी?
मी आधीच घेतले.
कुठची दाखव.
कपाटातून हिला पण दिली हिने राखी.
अच्छा, आणि मग कोणी घेतले?
50 रुपयाचे मी 30 रुपये देते.
30 रुपयाला विकले का
बाहेर 50 रुपयाचे मी 30 रुपये देते तुला.
कोणी? इनी इनी कोणाची मॅचिंग आहे हिची आणि अंकिता?
मग आम्ही दोघी सेमच आहे ना.
दोघी पण same.
एक चिनी आणि एक
बोलते की कशी बोलते रे तू? तू जेवण व्हायला बघते का आम्ही दोघी एकत्र बोलू?
काय बोलली?
काय?
खेळते खेळते नाही मारते ते.
अरे ते बॅग काढताना खाली पडली.
आता धुवल कोण ना तरी
कोणतरी येईल रडत बाहेर. काय बरोबर सांगितलं ना, देऊ नका.
अजून माझी राखी बांधली की हे झालं मग पंखा लावून
ते पेपर आहे ते विचित्र आहे, ते संपवून टाक.
ऑरेंज वाला ना?
माझे थांब ना, एकटा भरवते. हे भरव. हे भरवायचं.
पेपर काढला.
अरे, वाच नाही.
कागद भरवला.
हा येईल तो बाहेर.
मम्मीने मगाशी पप्पांना भरवते होते खा, पप्पा जरा कागद तर काढ. म्हणजे खा. पेपर घेतला.
आणि काय झालं, काय संबंध होता? बंटी मला भरवायला पाहिजे होता.
कोणाचा जीव गेला तरी कळणार नाही तिथे.
किटू.
सांगायच्या आधी लागला.
स्माईल.
एवढा गरम झाला.
इथे आमचा फॅमिलीचं रक्षाबंधन चालू आहे. म्हणजे 5 भाऊ आलेले आहेत.
पूर्ण भिजलाय.
प्रेम बघ किती आहे बहिणींचा, बघ नाकावर वाहते.
माझे पडले ते.
नेपाळी आली लगेच. त्याचा तर कपाळच भरलाय मयूरचा.
कपाळ भारती करतात.
अरे आला, अरे, अरे,
हे काय होतं?
आमची एक बहीण आली नाही राखी बांधायला, बरं नाही म्हणून, तर तिची राखी पण आम्हीच बांधतोय.
पैसे टाका
हे घे, हे घे.
आईच्या काय
तो ब्लॅक वाला.
आमची दोघींची चॉईस.
ब्लॅक वाला आणि व्हाईट वाला, पाणी रेड वाला. काय रे
घे पाणी घे.
श्रवू?
दांड्या कमी करायला सांगायच्या ना.
केस बघ, केस बघ.
घे पाणी आलाय नाही त्याच्यावर वर कर.
याला राख्या सेम सेम झाला, एक वर्ष गणपती सेम सेम झालेले. वाईचा आणि आपला इकडचा एक वर्ष होता ना सेम.
मला पण नाही आठवत. कुठे होतीस तू?
ए मयूर, एक वर्ष गणपती सेम सेम नव्हता?
Fake information.
Fake information.
ए तुम्ही विसरबोळ्या गोकुळात, मी बरोबर सांगते.
नाही.
Fake information.
नाही.
आम्हाला तर नाही आठवत असं कधी तर.
दाखवू का फोटो तुला?
दाखव.
काय आणलंस?
डेकोरेशन सेम झालं बघशील तर एक वेळ आम्ही ऐकू.
ए झालेला गणपती सेम. चुप आहे. वाईला विचार, वाईला विचार,
मोठी की आम्ही मोठे?
वाईला विचार. तू छोटा आहेस, मी मोठे काय असतं?
हे सर्वांना मोबाईल आहे.
वय विसरते असेल आता, काय माहिती.
वाईला आठवते.
ए, इकडे तुला गिफ्ट दे ये. ए, इकडे ये रे.
तू काय करते अंकिता?
हे बघ, तुला सर्व बरोबर करते त्याला त्यांच्या.
म्हणजे स्वतःची आमच्या मागे टाकेल, स्वतःच्या पुढे घेईल ती, स्वतःची राखी पुढे घेईल ती. ती बघ, मग मी म्हणून बारीक आणली, म्हणजे सगळ्यांच्या पुढे राहायला पाहिजे. ती सगळ्यांच्याच मागं टाकते आमच्या राख्या. नालायक पोरगी.
ए घ्या त्याला.
दरवर्षीप्रमाणे चिटिंग चिटिंग चालू आहे.
ए अंकिता, तुझी आणि आमची सेम आहे ना?
ए बघ कशी कळणार तुझी काय म्हणून. बघ कशी हरामी, बघ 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 बघ.
अरे म्हणजे मी सरळ करते.
सरळ नाही करते तू, आमच्या राख्या मागे करते, स्वतःची पुढे करते.
गणपती पत्ते खेळायला दिले तुम्हाला.
Thank you.
ए, मी मिठाई
हे गणपती खेळायच्या
मी राखी, मी नाही पाया पडलाय, तुम्ही पाया पडा माझ्या.
मी मिठाई भरवली तुम्हाला ना?
ए बंटी, पाया पड.
नको जाऊ. हे घे, हे घे.
ए डॅडूला सांग.
पाया नाही पडली.
डॅडू, डॅडू.
सोया, बाहेर
ए शोनू, काय झाला? राखी पडली, राखी पडली, मारामारी करवतात.
मम्मी.
हो.
माझी पण पडली.
तुझी राखी कुठे आहे? ए जा शोधा ना तुमच्या राख्या.
हा गाडी दिली ना तुला.
ए मावशी, गाठ नाही बंद बरोबर बांधलीस, गाठ नाही बरोबर बांधलीस, पोरांच्या राख्या पडल्या.
गाडीला कसा
अरे त्या सिल्कवाले आहेत ना?
हा.
म्हणून मी आता पुढच्या वर्षी ना त्यांना ना ह्याच्या नाही घेणार.
तू पाया पडतोस ना बंटी? बंटी पाया पड.
नाही एवढी पोरांना आवडत.
हो इमानदारीत, ओहो इमानदारीत. आमचे गिफ्ट. ओ हो, या वर्षी आम्हाला गिफ्टच गिफ्ट आहेत.
व्हिडिओ गेम आहे.
व्हिडिओ गेम बरोबर केला. इधर क्या चालू है?
ए अंकिता काय करते? दीदी कुठे आहे साहेब? ओ साहेब.
ए मम्मी, पाणी दे त्याला.
राखी भेटली पाहिजे, राखी भेटली.
बाजी पण पाहिजे.
बायाजी पण मानते तुला. अरे बापरे. किट्टू पैसे नको, किट्टू नको, किट्टू एक एक किट्टूला नको आहेत, किट्टूला नको आहेत, किट्टूला नको आहेत.
मम्मी, किट्टू माऊचा चेहरा बघ. मम्मी, किट्टू माऊचा चेहरा बघ.
आता 500वर आली आहे मामी.
1000, 2000 पटकन बोला.
पाहिजे बोल. म्हणून मी आज खिसावाला घातले बघ.
बघ किती हुशार आहे. बघू दे किती जमा झाले तिचे.
एक, दोन, तीन, 400 पेटी असती, 400.
बरोबर जेवण करते आजारी बहीण आमची. आणि बाबू कुठे आहे? बाबू, बाबू झोपलाय. चालेल, चल.
ए, स्वरूप, लवकर ये लवकर.
आजीकडे लय पैसे आलेत.
नाचा नाचा.
मामी आजीकडे खूप पैसे आले. या लवकर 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 लवकर.
नाचा देशील ना?
ए श्रावू, आई बोलत आहे.
तुला दिले ना साया.
मम्मीला 500 रुपये दिले.
आरुषी, आरुषी दे.
आईने 500 रुपये दिले मम्मीला, 500 500.
ए बाबू, इथे चिल्लर पार्टीला 100 100 परत भेटलेले आहेत.
मजा आली.
मजा आली.
बघितला?
अगं तुला दिले.
पैसे घेऊन मला दिले माझ्या पोराने.
अहो ओ हो ओ माझं सोड. परत पैसे घे आजी आईकडनं आणि मला दे. ये.
अगं ते पण घे.
ये लवकर.
माझ्या पोराने पैसे घेतले, मला दिले आणि पप्पी पण दिली.
ते पण घे.
मला दिले आणि
ए अंकिता, माझा पोरगा आता इथं उभा राहिलाय. 100 रुपये दिले, घरी जाऊन तुम्हाला देशील ना नक्की पैसे परत?
बरोबर. अरे हे लोक नाही देतात तर?
मग
पिगी बँक खाली पडलाय.
दिले तर तू परत घेतेस का बायजीकडनं?
100%.
100.
अरे वसूल करून घेते.
बघा.
इंटरेस्ट सकट, इंटरेस्ट सकट घेते ती.
नाही देत. मग बरोबर आहे, भाता तुझ्यावर गेलाय, भाता तुझ्यावर गेलाय.
इंटरेस्ट सकट घेते.
देते देते.
राजा तुझी
इंडिपेंडेंस के अवसर पे मैंने अपनाया है।
अरे तो बघतोय बघ.
हे घे.
काय आहे?
हे घे, हे लॉलीपॉप घे तुला, बघ.
ए, स्वप्नील काय आहे ते?
साऱ्यांना माझा गिफ्ट तुला.
क्लिअर करा.
काय आहे?
काय आणलं बघ, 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 बोबा लागला बोबा.
इकडे
अरे परफ्यूम एंगेज लिहिलं, परफ्यूम आहे. ट्रेन लाव ट्रेन.
खाली खाली हा.
ट्रेन लाव ट्रेन. बाबा आला आला आला. अया, तो बघ. ये लवकर.
बॉक्स में बॉक्स, बॉक्स में बॉक्स, बॉक्स में बॉक्स.
बाबा आला. किती बॉक्स आहे? काय काय? अया बाबा आला. जो बाटली, जो दारूची बाटली. सांगते, बोलते तर ऐकत नाही.
बाटली दाखव, बाटली.
हिचा पण फोडा.
हा गिफ्ट आहे राजाकडून. आता स्वप्नीलचा फोड.
पूर्ण डोक्यात टाक.
हिचा आहे. मला माझा कुठे आहे मा?
मला काय माहित.
तुला पर्पल आहे, तुझा कसा कळला? कसा कळला?
पॅक केलं ना.
मी पॅक केला ना आमच्या दोघींचे.
हे यार तू.
तुझा मी नाही पॅक केला. तिकडे वनूला विचार, वनूनी पॅक केला. हे फोन वाजतोय.
ओ हा हा हा, हे
तुझं बघ.
हे काय आहे?
सगळ्यांनी परफ्यूमच दिले. अंकिता, अंकिता घर में बाय.
अरे अरे, अंगात आलं, अंगात आलं. ए, धर, सोड. माझं संपू नका.
हा हा हा.
हे आतलं ओरिजिनल आहे.
हा ओरिजिनल पॅकिंग वाला आहे.
तुला डुप्लिकेट दिलं.
तुला डुप्लिकेट दिला.
मम्मी हा फोड.
मुंह की बात बाहर आ गई.
हे पूर्ण वरनं पॅकिंग केलं, खोलून नाही बघितलं मी काय आहे.
कोणाला मारला? दोघं इकडे. माझ्या कोणाला तुझा आई, माझ्या कोणाला तुझा.
माझा पण आला होता ना?
तुझ्या याला आवडलं.
हे म्हटले तो पोरा चेंगडला जातो.
काय चाललंय? काय चाललंय? अशी वाली ए लागेल तुम्हाला एकमेकांना. बस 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 बस. आडवा आडवा.
शाहू.
सगळ्यांना दाखव. कटून सगळे जेवायला बसलेत बोल. सगळे जेवायला.
सगळे जेवायला बसलेत.
आमचं श्रावण आहे.
आमचं श्रावण आहे.
म्हणून मच्छी नाही.
म्हणून मच्छी
हा ब्लॉग करत आला मोठा.
गाय श्रावण बघा.
आमचा झाला ब्लॉग, आता आम्हाला रडायला येतंय.
तू आता मोठा झाला, पण ते लोक आता छोटे आहेत ना, मग त्या लोकांना
ब्लॉक करते बघ.
आमच्या सिद्धेश्वर पण बोलू.
ब्लॉक करते मला. राऊंड मारतायत. एक पोळा माझ्या पोरांना उतरवलात.
त्याला एकट्याला घेऊन नाही गेले, बाकी सगळ्यांचे राऊंड.
तो पुढे बसतो, तो पुढे बसतो, मागे नाही बसणार. मी पण येऊ काय आता? ह्याचा राऊंड आणि त्या सगळ्या मुलांचा राऊंड झाला. बाय बाबू.
मामी कशाला? अय्या, दीदी काय करते?
ए.
हे जरा मागे जा ना.
हे आदिवासी.
आणि पंखा बंद कर ना.
शौ.
आणि
वर बघ, वर बघ.
शाहू, शाहू.
वर बघ, वर बघ. अरे वा.
अरे वा.
वर बघ, दीदीकडे बघ.
अरे वा, टेकले सगळ्यांना.
नीट खा.
खूप प्रेम आहे.
जाओ.
आरुष, तुला पण टेकव एक दोन तांदूळ सगळ्यांच्या कपाळाला.
दीदी काय करते?
दीदीचा
दीदी बघ काय करते.
आवाज दे मला, आवाज दे.
शाहू, ए बघ, इकडे बघ शाहू.
साल्या 10 वेळा आवाज दिला, 10 लोकांनी तुला.
कोण कशा?
शाहू. खा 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 शाहू, थोडा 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 थोडा.
कोण त्याच्या घशात मी कोणतो.
नाही, जरा मम्मा पाहिजे, पाणी पाजते.
थांब थांब, आता नाही.
चढ चढ. है ना. आतुच्या घोडागाडी कर.
दिवा होता तिकडे.
ए मामी, आला मग मागे तो.
मला पण
नाही, तुम्ही खाऊन टाका.
ताई, दिवा आहे तिथे बाजूला, तो बघ.
त्याला ते वाली राखी बांध.
तेच त्याला सांगते.
श्रव, इथे इथे लवकर. आणि जरा पकडून आण.
गेला मामी इकडे शेवटच्या रूम.
तुझंच नाही येणार भाऊ. जा ना, ना. श्रव, राखी बांधे.
ए अंकिता ताई.
ए गोडा गाडी, गोडा गाडी, गोडा गाडी, ए गोडी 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 गोडी.
ए.
गोडी आली.
चप्पल बंटी दादा.
आता इथे बस, इथे बस. दीदी राखी बांधते, बस.
मस्त बसलोय तो, बांध तिथेच.
हा, असं बसा, बसा.
इथे बस.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
राखी बांध, राखी बांध.
राखी, राखी.
हात दे, हात दे.
हा, दीदी बांधते.
थांब थांब, ती बांधेल, बांधेल.
बांधे दीदी, बांधे.
सगळ्यांची पोरं ऐकतात, दादूचा पोरगा ऐकत नाही.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, पाहिलं नाही.
थांब, एक मिनिट. दे ना. अरे ये.
Tell me pretty lies, look me in the face. Tell me that you love me, even if it's fake.